येणाऱ्या काळात आपल्या राज्यात एकही कत्तलखाना शिल्लक ठेवणार नाही आता जे जे सरकार आहे त्यांचं रक्त लाल नाहीये तर भगवा आहे पीर बाबा वगैरेच थडगे उकडून फेका असं वादग्रस्त वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय मुंबईमध्ये पाणी माफियांच्या विरुद्ध आपण सुरुंग लावत स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून एक आक्रमक लढा आपण उभा केला आणि त्यानंतर आपल्या कार्याची नोंद बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आहे कामगार मैदानावरती आदरणीय राणे साहेबांनी एक कामगार मेळावा घेतला एका दिवसामध्ये पंचवीस हजार रिकाम्या हातांना रोजगार देण्याचं काम या भल्या माणसानं केलं आणि मंडळी असं म्हणतात धर्माप्रती प्रेम आणि अभिमान विकत घेता येत नाही तो रक्तात असावा लागतो ज्यांच्या रक्तामध्ये धर्माविषयी विशे विशेष प्रेम आहे ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय नामदार नितेशजी राणे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया आदरणीय नितेशजी राणे साहेबांचं हिंदू महोत्सव दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने मंच उपस्थित असलेले सगळे प्रमुख मान्यवर बोलवायला नव्हतं ना पाहिजे एवढं दोन मिनिटं झालं सन्मान्य मंच उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आमच्या संग्राम बापू आणि हिंदू महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे मी सर्वात प्रथम संग्राम बापूंचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला आणि अतिशय स्तुत्त असा कार्यक्रम हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने इथे आयोजित केलेला आहे तसं म्हटलं तर आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये एक दिवस हिंदू महोत्सव आयोजित करून आपल्याला काही उपयोग होणार नाही तीनशे पासष्ट दिवस आयुष्यातला प्रत्येक क्षण या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू म्हणून जेव्हा आपण अभिमानाने जगू तेव्हा अशा पद्धतीचा महोत्सव आयोजित करण्याची काहीही गरज पडणार नाही <iego> कारण का संग्राम बापूंचा याच्या मागचा काय विचार असेल की ह्या निमित्ताने सगळ्या हिंदूंना एकत्र करायचा एक संदेश त्यांच्यासाठी द्यायचा हिंदू एकत्र येतात हा एक संदेश दिल्यानंतर जे आपल्याकडे वेळे हे बघणारे जे हिरवे साप आहेत ते परत त्यांच्या वेळामध्ये निघून जातील हा चांगला संदेश आमच्या संग्राम बापूंनी दिलेला आहे मी आमच्या सागरच्या नेहमीप्रमाणे एकदम टोकदार भाषण एक ऐकलं आणि आमच्या पण इथे बोललेला ह्या सगळ्या गोष्टी हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला का करायला लागतात याचा विचार हिंदू समाजाने विचार केला पाहिजे आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या धर्मस्थळांसाठी लढायला लागत आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या धर्मस्थळांवर कोणतरी अतिक्रमण करण्याची हिंमत करत आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याच सणासुदीच्या वेळी कोणीतरी आपल्या देवी देवतांवर दगड मारण्याची हिंमत करत आणि आपल्याच हिंदू राष्ट्रामध्ये आपल्या हिंदू माता भगिनींकडे कोण वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करत याबद्दल हिंदू म्हणून या महोत्सवाच्या निमित्ताने तरी आपण विचार करावा हा आमच्या संग्राम बापूंचा हीच हिंमत कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये झाली असती का कुठलाही कॅथलिक राष्ट्रामध्ये झाली असती का याचा फक्त तुम्ही विचार करा त्याचा आमच्या सागरने उल्लेख केला केशरी असो शनी शिंगणापूर असो सरच पद्धतीने हिंमत करतो अस्थिव नाईक आम्ही काही महिन्या अगोदर आंदोलन केलं तिथेही कोणीतरी थडगे बांधून ठेवलेले आपल्या प्रमुख धर्मस्थळांवर वक बोर्डच्या ताबा करा वक्फ बोर्डनी ताबा करायला सुरू केलेला आहे खोकायला सुरू केलेला आहे मी तर ऐकलं त्या दिवशी सिद्धिव नाईक पण पण केलं महाकुंभ जिथे होत आहे तेव्हा पण ती जमीन आमच्या वस्ती आहे ही बोलण्याची हिम्मत या हिरव्या सापांनी करायला हिम्मत केलेली आहे उद्या आपल्या आळंदीकडे पण वाकड्या नगरीने पाहते आणि आपण काय टोक्यावर भगवा भगवी टोपी घातली गळ्यामध्ये असं काहीतरी लटकवलं झाला आपण हिंदू पाहता अजून काय सर्टिफिकेट द्यायची गरज आहे ना अरे आहे ना बाबा हिंदू डोक्या घातली अजून तुला हिंदू म्हणून कशाला मी घाबायला पाहिजे घातलं ना गायामध्ये भगवान आपला घातला झालं माझं काम दुसरं काय करायची गरज आहे श्रीराम म्हटलं बाकी काय करायचं मागे काय होतं कोण बघायचं पण नाही या सगळ्या जे हे सगळे जे प्रयत्न आम्ही जे करतोय संग्राम बापू करतायत आमचा सागर करतोय आमचे मिलिंदी करतायत असंख्य माझे हिंदुत्वादी कार्यकर्ते जे दिवस रात्र हिंदू धर्मासाठी या जिहाद्याने अंगावर घेतात का त्यांच्या घरामध्ये कोण पूजा करायला देत नाही म्हणून त्यांच्या सख्या वहिनीला कोणी लव जिहाज त्या नावाने पळून गेलाय म्हणून नाही पण हिंदू धर्माकडे आपल्या कोणाच्या कोणाच्या तरी घरच्या आमच्या भगिनींकडे हे काटे जेव्हा लव लाँ जिहाजच्या नावाने बघतात तिचं आयुष्य खराब करतात तेव्हा जाऊन आमचे हिंदुत्वादी कार्यकर्ते स्वतःच्या जीवाची परवा न करता त्यांच्या अंगावर जातात त्यांच्याबद्दल आम्हाला कोणा सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आम्हाला विचारतात आमचे पत्रकार मित्र की नितेशजी आता तर तुम्ही मंत्री झालात आता तर तोंडावर कोणा कंट्रोल करायला लागेल मला करीन ना मी काय सरकारचा प्रतिनिधी असेल मंत्री असेल आमदार असेल पण त्याच्या अगोदर हिंदू आहे आणि हे मी विसरलेलो नाही लक्षात ठेवा माझी प्रमुख जबाबदारी माझ्या धर्माकडे आहे माझ्या धर्माकडे कोणी वाटल्याकडे पाहिलं तर जाऊ दे हे सगळे पदक कुठल्या तरी बाजूला जो का जो कोण माझ्या धर्माकडे वाकडे नजरी पाहिजे त्याला मी जागेवर ठेवणार नाही ही शपथ घेऊनच आज ह्या प्रवासामध्ये निघत चाललेला अंगावर अडतीस केसेस आहेत अंगावर अडतीस केसेस आहेत जेव्हा प्रत्येक व्यासपीठावर बसलेला हिंदुत्वादी कार्यकर्त्याला विचारा आम्ही जेव्हा सकाळी निघतो परत रात्री येऊ का याची गॅरंटी आम्हाला नसते या वयामध्ये एवढ्या पुरीत घेऊन फिरायला लागतात पण आम्ही नाही परवा करत आपल्या जीवना आयुष्यात जीवाची नाही परवा करत ना, ना, खरं पर <coughs> का आम्ही अगर लढलो नाही आम्ही माझ्या धर्मासाठी अगर उभं राहिलो नाही तर उद्या तुम्ही तुमच्या घरातली पण पूजा करू शकणार नाही हे त्या टोकाचे तयार झालेलं आहे विचारा तुमच्या अडलनीच्या आजूबाजूला सरळ काही शंभर टक्के हिंदू आहे का इकडे ही धर्मी घुसले नाहीत का इकडे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण काहीच करत नाही गप्प बसायचं कोणतरी जिथे शाळे येईल कोणतरी मिलिन एअरपोर्ट येतील कोणतरी बेग येईल कोणतरी संग्राम को बापूर येतील ते हिंदू महोत्सव आयोजित करतील आणि मग आम्ही पेटणार आणि मग त्याला काळात थांबवणार वाच काय आपली हिंदू म्हणून हो आपली ओळख हो आम्ही नाही बोलत कोणाचा अधिकार घ्या आणि तुमच्याकडे आणा आम्ही नाही बोलत असं हे जे काही सर्व धर्म समभाव चालवणारे लो पिपळी लोक आहे ना टेप रेकॉर्डाने चालवतात हे सर्व धर्म समभाव हा भाईचारा ही जी काही नाटक आहेत ना ते फक्त हिंदूंसाठीच आहे दगड मारतात आणि आम्ही सर्वजण बाबा काय नाही आणि देशात एक अशी घटना दाखवा माझे पत्रकार मित्र आहेत एक अशी घटना दाखवा किंवा कुठल्याही ईद किंवा मरमच्या मिरवणुकीवर कुठल्याही हिंदूंनी दगड मारलाय एक अशी घटना मला दाखवा ख्रिश्चन लोकांचे कार्यक्रम होतात कुठला हिंदूनी जाऊन त्या चर्च मध्ये उभा काय वाईट केलाय का त्यांना अडथळे आणल्यात का असे एक उदाहरण मला दाखवा अहो पण सर्व धर्म स्वभाव आहे ना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो ना मग त्यांना त्यांच्या सणासुदी साजरा करण्याचा सा अधिकार आहे ते आपल्या धर्माच्या साठी सगळे काय त्यांचे सण जोरजोरात साजरे करू शकतात जोरदोरात स्पीकर लावू शकतात पाच पाच बोंगे वाढू शकतात वा, मग आम्ही लोकांनी जेव्हा आमचे गणपतीच्या मिरवणुका काढल्या हनुमान जयंतीच्या मिरवणुका काढल्या पालक्या काढल्या मग तेव्हा दगड मारण्याची हिंमत का, गल, का, का होते मग तेव्हा आमच्यावर टीका करणारे आम्हाला सर्व धर्म सर्वभावचा प्रश्न विचारणारे तेव्हा त्याला का विचारत नाही हे बाबा भाई चारा कोणाच्या चारात घातलास तू <laughs> काय तू आतमधून गंगा जमुना तेजी कसली की गंगा जगुनाच्या जीव चाटायचं काय त्याला मी परत परत तुम्हाला स्पष्ट करतो सेक्युलर हा शब्द आपल्या संविधान नाही ते सगळ्या काँग्रेसची नंतरची नाटक आहे हा आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंच हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोडला जाणार हिंदूंच सरकार आलं या राज्यामध्ये देशामध्ये तुमच्या सगळ्यांचं सरकार तुम्ही निवडून आणलं त्या सरकारला आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत जे मंत्री म्हणून आम्ही जे फिरतो ते माझ्या हिंदू समाजामुळे हे आम्हाला लोकांना सार्थ अभिमान आहे त्याच्याबद्दल तो मंत्रालय मध्ये आम्ही पाच मंत्रालयामध्ये आम्ही खुर्ची जी गरम करतो ना ते तुमच्या सगळ्यांमुळे हे आम्हाला त्याची चांगली जाणीव आहे फक्त तुमची जागरूक तुम्ही जागरूक होणार गरजेचं आहे तुम्ही अगर झोपट बसाल आरेशापोत बसाल अहो कडवटपणा आपल्यामध्ये असला पाहिजे कट्टरपणा आपल्यामध्ये असला पाहिजे कोण आपल्या गौ गौमाताकडे वाट्या नजरेने बघत असेल आपण नितेश राणाला फोन लावत बस तू साहेब बघा काहीतरी करा करावं म्हणजे काय छत्रपती शिवरायांनी जन्म घ्यावा तो पण घरी तुला कशाला बाहेर तू कसा आलाय मग आम्ही करायचं अन्य वेळा आठवत नाही आम्ही बघण्याची हिंमत या राज्यामध्ये करणार नाही हे शब्द तुम्हाला आमच्या रक्षकाने कुठलाही तुमच्यावर अगर कुठलाही त्रास येईल फक्त एक कोणता टाका तो परत त्याच्या घरी सुखरूप जाणार नाही एवढी काळजी आमचे पोलीस निश्चित पद्धतीने घेतील शब्द तुम्हाला देतो शब्द तुम्हाला देतो मी सांगितलं त्या दिवशी एक कत्तलखाना तुमच्या आमच्या या राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ठेवणार आहे एक कत्तलखाना ठेवणार नाही सगळ्यांना साफ करून लागणार आम्हाला पण बघायचं एक करवड हिंदुत्वानी बसलंय आमचे मुख्यमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेब पण बसले सरकार जे चालवत आहेत त्यांचा रक्त लहान नाहीये प्रत्येकाचं रक्त भगवा आहे लक्षात ठेवा आणि हिंदू म्हणून अभिमानाने दिला अहो ह्या सरकारमध्ये हिंदू अगर कॉलर टाईप करणार नाही तर कधी करणार आहोत आम्ही विरोधी पक्षात ना तेव्हा तर त्याला ठोकायचं असतं आता कॉलर टाईप करायचं लक्षात आता कॉलर टाईप करायचं आता हे अधिकारी आहेत ना हे तुमच्यासाठी आहे एक लक्षात घ्या तुम्ही फोन तुम्हाला काही त्रास झाला हिंदू म्हणून हे अधिकारी तुमच्यासाठी उभे राहतील आणि त्यांना जेलची हवा दाखवतील हे तुम्हाला शब्द आजच्या निमित्ताने मिळेल फक्त हिंदू समाज म्हणून तुमचा धाक आणि भीती आणि दराना तयार झालाच पाहिजे कशाला पाहिजे कशा आपल्या वाचण्याचा आपल्या धर्मस्थळांकडे बघतात कशाला पाहिजे यांची दुकानं ते आपल्या धार्मिक स्थळांकडे एक हिंदूला मी आव्हान देऊनच्या हजेरीकडे जा आणि तिथे एक मस्त फुलाचं दुकान लावून दाखवा मी तुम्हाला चला पाहिजे थोडं बक्षीस देऊ आणि त्याच्यानंतर घरी दोन पाणी लावून दाखव दाखव अहो ते लोक अगर आपल्या धर्माची सुरक्षा अगर करतात ते लोक अगर आपल्या धर्मासाठी अगर कडवड असते तर मग आपण का बोलत नाही आपल्याला कशाला मागण्या करायला लागतात त्याला कोण मध्ये भीती निर्माण का होऊ शकत नाही ते नाही बाबा आमच्या हळद भी अपना मस्ती करेंगे, तो हमारा अब्बा भी हमारा चेहरा पैसा नाही कालू आम्हाला करण्यात आले असं का बोलत नाही हा दहा काही धरणा आपल्या तयार असलाच पाहिजे श्री राम ला विरोध करतात आपल्या ज्या सगळ्या तुम्ही च्या कामाला बोलतात जय श्रीराम अल्लाह अकबर का तुझ्या बापांनी लिहून ठेवलं आहे इकडे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये जय श्री राम ऐकलं सुद्धा पाकिस्तान मधला अफ् बसलाय ना त्याला जाऊन दाखव आमच्याकडून म्हणून आपल्याला परत परत त्या निमित्ताने सांगतोय जय जय माझ्या हिंदुत्वादी कार्यकर्ते हिंदू धर्मासाठी काम करतात लव जिहांच्या जिहाद विरोधात काम करतात जेवक भाऊ हिंदू भाऊ आहेत तुम्ही ने तुमचं काम करा तुमचं संरक्षण करण्याची गॅरंटी या नितेश राणेची आहे <प्छा> तुम्ही कसली चिंता करू नका हिंदू धर्मासाठी तुम्ही कवच म्हणून तुम्ही काम करा तुम्हाला सुखरूप ठेवण्याची जबाबदारी या हिंदूची आहे एवढं तुम्हाला शब्द देऊन आजच्या निमित्ताने मी जातोय चिंता करू नका म्हणून या पुढे हिंदू समाज म्हणून तुम्हाला कडवट व्हायलाच लागेल कडवट कट्टर व्हायलाच लागेल आमच्या संग्राम बापूर हे काय हिंदू आयोजित भवस ऐकून काय नाही ते बोलवलंय तुम्हाला कुठेतरी कळलं पाहिजे अह भगवान डोक्यावर टाकण्यापेक्षा ना रक्तात ज्या दिवशी तुमचा भगवा असेल ना तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही एवढं मी शब्द देऊन तुम्हाला दाखल आज एक वर्ष झालं की नाही राम मंदिरात कित्येक आपल्या कारसेवकांनी आपल्या आयुष्याचा विचार न करता इतिहास घडवला माझ्या पुढे विचार नाही ना केला नाही आंतर राम मंदिर किती उभं राहणार अयोध्यम राम मंदिर बघणार हक्क आणि तरी तिथे सांगितलं आणि भाऊ आहे राम मंदिर बघा तिथे उभं आहे तसाच आमच्या सागरनी जसं सांगितलं हे सा। जे काय थळगे विळगे एकायदा बांधून ठेवले आहेत ना जे पीर वीर बाबा मी याला का कोण विचारू नका या राज्यामध्ये हटुंडा टाका बाहेर त्याला तसं पण मोहम्मद पैगंबराला मांडणारा जो मुसलमान आहे ना तोच या पीर बाबांना मोजत नाही काय बरोबर आहे ना हे आमच्या हातातच लागलेले आहे त्यांच्या मी बाबाला यांच्या मोहम्मद पैगंबराला मानणार आहे तेच अगर त्या पीर बाबांना मानत नसतील तेच अगर त्या धारग्यांना मानत नसतील तर आम्ही कशाला ठेवायच्या रस्त्यांवर हे सगळ्या वरती आलेले गॅस सिलेंडर कशाला पाहिजे आम्हाला पोलिसांना योग्यकडे तक्रार करा माहिती द्या पोलिसांकडे प्रशासनाकडे द्या आमचा बुलडोजर देवा बसलाय वर्षावर मी तुम्हाला शब्द देतो योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल पण शोधत येऊन दे दुसऱ्या दिवस किधर घ्या रे मेरा किधर उपर करू महिन आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम सांग आमचा बुलडोजर देवा बसला आहे वर्षावर मी तुम्हाला शब्द देतो योग्य वेळी साफ करून टाकण्याचं काम आमचं हेच सरकार तुमच्यासाठी करून दाखवेल पण शोधत येऊन दुसऱ्या दिसत किधर घ्या रे मेरा किधर उपर करू होईल आता एवढी हवा भरल्यानंतर उद्यापासून अगर काम संग्राम बापू दिसला नाही ना तर अवघड आहे आप बाबा आपलं अवघड आहे म्हणून आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन परत आता पिंपरी चिंचवडला जायचंय तिथे पण चार्जर मारायच म्हणून परत जाता जाता एवढंच सांग सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी ते उभा आहे आम्ही हिमतीने सांगतोय हिंदुत्वाने विचारायचं सरकार आहे हिंदू समाजाने आम्हाला या खुर्च्यांवर बसवलेला आहे म्हणून हिंदू समाजाचं संरक्षण करणं आमच्या हिंदू माता भगिनीच संरक्षण करणं हे आमचं परम कर्तव्य आहे एवढा शब्द तुम्हाला मी इथे देतोय कसलीही चिंता करू नका आमच्या या अरेदीच्या भागामध्ये कोणीही जिहादी दिसता कामा नये एवढी शपथ घेऊन तुम्ही इथून निघा जे पण विकत घ्याल ते हिंदूंकडूनच विकत घ्याल ही शपथ या हिंदू महोत्सवाच्या निमित्ताने घ्या आणि फक्त दुकानाचं नाव बघून फक्त विकत घ्यायला जाऊ नका कधी कधी हे सगळे हिरवे साहेब बाहेर जय श्री लो इथं आणि आतमध्ये तो अब्दुल बसला <laughs> त्याला बोल हे बाबा चल तू त्याला आधार कार्ड दिगा मग तो जेव्हा तुझ्या आधार कार्ड वर तुम्हाला हिंदू नाव दिसेल तरच त्यांच्याकडून विकत घ्या ही शपथ या हिंदू महोत्सवाकडून घेऊन पहिली निघा तरच या गोष्टी काहीतरी बदल होते नाहीतर आमच्या आमच्याच जोरावर मोठे होणार आमचं दूध पिणार आणि उद्या आमच्याच भारताला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी आमच्या विरुद्ध षडयंत्र करणार म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेल हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आयोजित केलाय तो अशा पद्धतीने मोठ होत गेला पाहिजे आम्ही आहोत त्यांच्या बरोबर एकदा हात मारली मला बापू संग्राम ये, बापू येतो तुमच्यासाठी कारण का कीर्तन काळ जे आहेत ना त्यांची जरा बघा कीर्तन ऐका सतत हिंदू हिंदुत्वावर बोलत असतात मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे हा निमित्त तुमच्या वाढीमध्ये फार मोठी ताकद असते समाज घडवण्याची ताकद असते जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आमचा वाहनकरी समाज जिथे जिथे उभा राहील तरी जास्त जास्त हिंदू धर्माचं प्रबोधन करावं परिवर्तन करावा अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे आमच्या भावी पिढी डोक्यामध्ये चार गोष्टी टाका त्यांना सांगा आजूबाजूला काय होत आहेत कसले धोके आहेत अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे लोक बंदी टाकल्यामुळे निंबत पोचलेली आहे बघा त्या भागल्या दिस पल काय करतायत त्या मुंबईमध्ये अली ते खानच्या घरात घुसले अरे नालायक बघा किती आहेत पहिले फक्त नाट्या बरोबर आहेत की आता घरात घुसायला लागलेलं आहे कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील हे घाटले की जेव्हा मार्ग तो एवढा तो असा बाहेरून चालत होता मलाच संशय राहिला का घर चाकू मारला की हे कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला असं टुन टुन करून असतय ते पण आजूबाजूला बघा जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो शाहरुख खान असेल सैफ अली खान असेल बघा सगळे कसे टीवटी करायला लागतात पण कुठल्या हिंदू कलाकारावर कुठल्या त्या राजपूत वर काय झालं तो तुझ्या नाही बाळा मिळायचा बाहेर ही तुमच्या बारामतीची काही नाही आली तेव्हा बाहेर तिला बरोबर सैफ अली खानचीच चिंता आहे शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे नवाब की चिंता आहे कधी कसल्या हिंदू कलाकाराची चिंता करताना ऐकले या गोष्टीवर तुम्ही घालाय लिहून ठेवलंय मुसलमानांपेक्षा हिंदू हिंदूंचे शत्रू आहे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा जेवढा आयुष्य धराल प्रत्येक क्षय पोट्या पाण्यासाठी सगळे धक्तात दो पण जे जगाल ना हिंदू धर्मासाठी ज्या तुम्ही जगायला सुरू कराल कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही ज्यांच्या बरोबर आपले आपली लढाई आपले, आपले युद्ध आहे ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात प्रत्येक क्षण आपल्या धर्मासाठी जगतात जे जे काय कुराण मध्ये लिहिले त्याचं तंतोतंत पालन करतात आणि आपण काय भाईचारा चाटणसाठी लढाई आपल्या युद्ध आहेत ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात प्रत्येक क्षण आपल्या धर्मासाठी जगतात जे जे काही कुराण मध्ये लिहिले त्याचं तंत तंतो पालन करतात आणि आपण काय भाईचारा चाटनसाठी ते कधी आपली बाजू घेत असताना दिसले त्यांचा चुकून कधी तुम्ही नजरेने वाक तुमचे डोळे काढून हातात ठेवून टाक केले चल आम्ही आपण काय मोर्चे काढत बसतो करतो म्हणून या सगळ्या गोष्टी मी आवर्जून तुम्हाला निमित्ताने सांगायला आलेलो सरकार म्हणून आम्ही बसलोय तुमच्यासाठी होय आमच्या सरकारच्या कालावधीमध्ये आमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या प्रत्येक गड किल्ल्यावरून अतिक्रमण साफ करण्याचं काम आमचं ते हिंदुत्वादी सरकार करेल हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो आमच्या सरकारच्या काळात देशातल्या सर्वात सक्षम धर्मांतर विरोधी कायदा आम्ही आणून दाखवू हा शब्द मी माझ्या माता बहिणी माहिती देऊन जातो आणि आमच्या सरकारच्या काळात आमच्या गौमातेच्या संरक्षणासाठी एक पण महाराष्ट्रामध्ये कत्तलखाना ठेवणार नाही हा पण शब्द तुम्हाला मी इथे देऊ लागतो दे। तुम्ही फक्त हिंदू म्हणून तुमच्या आयुष्याचा प्रत्येक सण तुमच्या धर्मासाठी तुम्ही जगा धर्मासाठी धर्मा अभिमान बाळगा बाकी सगळं काम सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी करू हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आमच्या संग्राम बापू भंडारांना मी मनापासून त्यांचे आभार मानतो ते आणि हिंदुत्वानी कार्यामध्ये माझ्या खांद्याला मला विश्वास आहे त्यांच्या माध्यमातून हिंदू धर्माचं काम अजून सक्षम पद्धतीने मोठं होईल एवढं विश्वास त्यांच्या कार्यावर व्यक्त करतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा मनापासून आभार मानतो परत एकदा गोरात धावले जय जय श्रीराम హిందూ అని స్వతయిల్ సోడా